तुला बोलणारच नाही मी.
मौन धरला तर त्याचं काय?
काय बोलणार तुला? कोणालाच नाही बोलणार, तुला नाही, कोणालाच नाही बोलणार.
कशामुळं? नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के. स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आणि बघू शकता तुम्ही, मम्मी करत आहे फराळाचं. तर आता तुम्हाला मम्मी काही बोलणार नाहीये व्हिडिओमध्ये. मम्मीने सांगितलंय, कारण मम्मीने धरलाय उपवास. नऊ दिवसाचा उपवास धरलेला तिने. नऊ दिवस ती नऊ दिवस कोणाशीच बोलणार नाहीये. नऊ दिवस ती तिच्या मनातल्या सगळ्या गोष्टी दाबून ठेवणार आहे आणि कुणालाच बोलणार नाहीये. तर तुम्ही बघू शकता ती कशी खायला लागली फराळ. आणि मी आता इथं बसलो कोपऱ्यात. हाय, हॅलो, हाय, कशा आहात तुम्ही?
मोबाईल कुठे आहे तुमचा?
हा, कशा आहात तुम्ही? कशा आहात तुम्ही?
मस्त.
हा, इकडे काय झालेलं आहे हे बघा. हे लाडू आहेत, हे लाडू आलेले आहेत मुंबईवरून. कुठून? मुंबईवरून आलेले आहेत लाडू. मुंबई म्हणजे तुम्हाला आपलं मुंबईवरून, सॉरी, मुंबईवरून आलेले आहेत.
हा, धरा मग.
हे बघा जरा मम्मी, सासूची सेवा हीच खरी ईश्वर सेवा. बसा खाली, आपले स्थान ग्रहण करावं. खुर्चीवरती बसा वाटलंच तर, पण स्थान ग्रहण करा. आणि हे कोपऱ्या कापऱ्यातले सफरचंद फेकणं बंद करा. जरा कुठेतरी चांगल्या जागेवरती सफरचंद ठेवा.
अहो ते प्रत आपलं आयुष नव्हतं खेळत का, त्या ह्याच्या खाली पडलेलं.
मग कोपऱ्या कापऱ्यामध्ये सफरचंद फेकून
ते त्या त्या दिवशी तुम्ही नव्हतं आणलं का ते आलं.
तर धुवून आण तुला.
धुवून दे त्याला खायला, त्यांना धुवून दे ते खायला, त्या त्याला धुवून दे त्याला खायला, त्या सफरचंदाला असं म्हणलं मी.
लँग्वेज.
काय याची पावती रे?
हे कार्यक्रम नाही राहत.
हो का? एकच दिलं बघू.
हा, पार्थ दुर्गा माता.
इथं दुर्गा माता मंडळाची पावती आलेली आहे. देवीची प्रतिष्ठापना झाली चार तारखेला. थांबा, आलो परत मित्रांनो. आता मी परत आलेलो आहे. तुम्ही म्हणसाल मी काहून गेलतो? सफरचंद धुवायला गेलती ना तू.
हा, मग आणलं.
काय झालेलं आहे?
नाराज तुमच्यावर.
नाराज झालेली मित्रांनो मम्मी तुमच्यावरती,
तुमच्यावर.
तुमच्यावर नाराज झालेली आहे.
तुमच्यावर.
बघू शकता तुम्ही, माझ्यासमोर बसून पण मला विचारत नाही की तुला खायचंय का.
त्या तुम्हाला बोलतच नाही, तुम्हाला कसं काय
मी कोणालाच बोलत नाही.
नाही का? आता कसं काय बोला?
मित्रांनो उपास बघा कसा उपास आहे. हा, बोलताना बी नाही बोलून दाखवायचं की मी कोणालाच बोलत नाही म्हणून. बघा
रेणुकाला बोलत नाही, तुला बोलत नाही, कोणालाच नाही बोलत.
काहून पण असंच
नाही बोलत.
बरं, याच्यातले एक लाडू खाऊन दाखव शिवानी.
नाही बाबा, त्यात दूध
हा काही नाही होत, तुपाने काय होतं? हे दे, धर, मी तुला देतो काढून. हा
नको नको
धर, एवढं तुटला.
नको ना हो, तूप आहे त्यात.
शिवानी असं एक सफरचंद खाते मस्त.
हां धर, एवढाच खाय, जेवढाच खाय, धर, इतकाच खाय, काय होत नाही, खाय धर.
मला उलटा झालं मग.
आवाज माझा लय वाढून दिसाल त्याच्यामध्ये, व्हिडिओमध्ये लय आवाज आवाज जास्त येत असेल.
पप्पा सांगा ना त्यांना.
खाय म्हणून खाय, एवढाच तुकडा खाय,
सफरचंद खा म्हणा, एक सफरचंद.
ए, शेप खाती.
एवढाच तर खाय ना तू, एवढा खाय, मी काहीच करीन थांब, एवढाच खाय, खाय, डायरेक्ट गिळून घे.
शेप खा. शेप खाते, शेप, एक शेप.
एक सफरचंद खाऊ शकते. बघा मित्रांनो, आता ती काल कोणतरी कमेंट केली होती की शिवानी एवढी खराब कोण झालेली आहे.
मी खराब कुठं झाले?
एक सफरचंद खाऊन दाखव ना मला, खाऊन दाखव, दाखव. हे बघू शकता तुम्ही, आम्ही आमच्या जगात मस्त आहोत, आम्ही कुणाला विचारणार नाही. आज लाईव्ह येते का? <laughs> बघा मित्रांनो, लाईव्ह लाईव्ह म्हणलं की हा म्हणणार.
आज लाईव्ह जावंच लागत.
अरे आता ह्याच व्हिडिओमध्ये
जे म्हणतात ना शिवानी खात नाही त्यांना म्हणा समोर येऊन हे लाडू खाऊन घ्या तुम्ही आधी.
हे लाडू बघा केवढे मोठे. आज तुम्ही म्हणता
हे काय घरात कोण दुसरं आहे का खायला?
मी काय एकटी खाऊ का मग एवढे सगळं?
एक तरी खाती का तू? एक तरी खा ना एक लाडू.
एक लाडू खाऊन दाखव, तुझी कॅपॅसिटी नाही आहे तुझी एक लाडूची.
खाऊ शकत.
तुला मी इतरा तु-, तुकडा, इतका तुकडा दिला मित्रांनो, आणि ती म्हणते मला नाही खायचा.
तुपाने काय होत नाही, मरत नाही माणूस तूप खाल्ले.
तूप खाल्लं तर रूप येणार, तूप खाल्लं तर रूप येणार, मगच सगळं ठीक होणार. बघा विचार करा, त्या गोष्टीवर विचार करा. हे लाडू तुम्ही व्यवस्थित ठेवा, नाही तर हे तिकडं पार्सल करा. कोणाला खायचे असेल तर सांगा नक्की. लाडू टी शर्ट कसं दिसतं नक्की सांगा. मागं तुम्हाला पप्पा दिसत असतील तर मी थोडा कॅमेरा असा करतो. हे बघा, हे बघा इकडे दिसते कसं दिसतंय.
सगळ्यांना सगळं चांगलं राहत.
हे रेणुकाने आणलेलं आहे जेल टाईप मधलं शर्ट मुंबईवरून. बरं काय करायचं तुमचं, लाडू खायचं आहे का नाही खायचं?
त्यांना भुना तुझी.
खाल्ला ना आता एक.
हे बघा काहीतरी गडबड करते बरं हे.
एक खाल्ला ना.
मित्रांनो मी थोड्या वेळात परत येतो, कारण इथं मला जरा नॉईस प्रॉब्लेम येतोय, आवाज जरा विचित्र आल्यासारखा येतोय. चला मित्रांनो, हे बघा
एक किलो शेंगदाण्याला बुरा लागलाय.
नमस्कार.
किती वेळेस नमस्कार करते हे मला बी समजत नाही. थोडा चेहरा वेगळा झालाय, थांबा मी कॅमेरा फिरितो.
हे काय एक किलो शेंगदाणा
आणि टीव्ही चालू आहे मागं, टीव्हीला काय प्रॉब्लेम झाला काय माहित, कवाच काय डाउनलोड होतंय काय माहित.
बुरा लागलाय.
चला डाउनलोड व्हायला लागलं टीव्ही मध्ये, तर ते काय डाउनलोड होतंय ते मला समजत नाही. आज साडेनऊ वाजून गेले तरी बी तुमचा व्हिडिओ अजून आला नाही, काय म्हणू मी तुम्हाला आता त्या गोष्टीवरती. हे जरा मागचा पसारा जरा इग्नोर करा, भरपूर सारा पसारा झालेला आहे गच दिशी. हे लक्ष कोण करेल?
रिंग लाईट आहे.
हे बी काढ ना, हे बघ, हे हे शेंगदाण्याला बुरा लागला, हे काढ ना व्हिडिओ.
हे बघा लगेच माग फोनवर बोलता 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 लगेच.
शेंगदाण्याला बुरा लागला, हे काढ व्हिडिओ. हे काय
नाही हो, ते आता वाळत येतात ते एवढे दिवस.
काळे झालेत, काळे शेंगदाणे.
ते पहिले झाले, पहिलेच तसे.
पहिले कधी झाले? दोन किलो शेंगदाणे आणले होते.
काळे नाही
मित्रांनो,
खाऊन बघ ते कशी लागायला लागली.
तुरट तुरट लागाल.
हे नवीन आणलेले ताट काल.
तर काय करावं होतं?
काय करावं आता सांग आता तुला काय करावं.
बोलले असले ना तसंच होतं.
हे लईच वेगळे लागायला लागले.
पंधरा दिवस डब्यात भरून ठेवले, झाकून ला ठेवले का
आज आहे दुसरी माळ. इथे तुळशीची माळ लावलेली आहे.
तुळशीची माल लावली.
तुम्ही कशात लावली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
शेंगदाणे बघ कशी खायला लागायला, भारी लागते खालून तिकडचीच बाजू.
आणि हे बघा दिवा चालू आहे, अनंत दिवा चालू आहे. बाहेर तुम्हाला आरतीचा आवाज येत असेल. आरतीला जायचं नाही का तुम्हाला?
चला ना आपण दोघं चला.
हां, जाऊया. तर संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मम्मी इकडे आहे. उपास तुटला का तुमचा?
उपास सुटत असतो, नऊ दिवसाचा उपास आहे.
नाही, मौन धरला होता ना तुम्ही?
तुला बोलणारच नाही मी.
मौन धरला तर त्याचं काय?
काय बोलणार तुला? कोणालाच नाही बोलणार तुला, नाही कोणालाच नाही बोलणार.
कशामुळं?
नाही बोलायचं, माझी इच्छा, माझी इच्छा, नाही बोलायचं.
हा, कशामुळं? हे कोणाच्या टीव्ही सोबत झालं सांगा बरं. हे सारखं सारखं यायला मला काही समजणार नाही काय तर D V B S S S C plus plus loader, new software being downloaded, switch off, never setup. कमीत कमी अर्ध्या घंट्यापासून हे सदोतीसवर अडकलेलं आहे. काय करावं मला काही समजणार नाही. आणि मम्मी मला सारखं बोलतीये की लाईट बिल वाढतंय, लाईट बिल वाढतंय, लाईट बिल वाढतंय, लाईट बिल वाढतंय.
बंद करणार ते
काय करते तू शिवानी? काय करते पाटी?
खिचडी बनवते.
मित्रांनो, मला आता खिचडी खाऊन आलेला आहे वैताग, खिचडी खाऊन आलेला आहे वैताग. हे बघा खिचडीचा कार्यक्रम चालू आहे इकडं. आणि ते कुकर उडालं तर माझा <laughs> हा?
नाही आवडत त्याला झाकणच नाही. मला तुम्ही अजून भीती घालता का? हे तुम्हाला पहिलीच भीती वाटते.
हा? असं कोण रे बाबा?
मम्मी मला तेल काढून द्या ना.
हा, हे बघा काम तिचं आहे, ती सासूला म्हणते तेल काढून द्या ना.
केटली तेल नाही
तर आता ह्यांना तेल काढायचं वाटतं.
अहो ते
चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, <laughs> सबस्क्राईब करा म्हण ना
जड आहे ना ते.
ते.
तू.
थांब, मला तेल टाकू दे,
सबस्क्राईब करा,
हा, हे बघा ते कुठं तेल टाकते मम्मी?
तेल टाकू दे
मम्मी तेल कुठं टाकते?
तुमच्या दोघांच्या मध्ये.
हा, साडे ते तेल कुठं टाकते? ए हे बघा ही केटली आमची.
केटली
हे केटलीमध्ये तेल बसतं अर्धा ग्लास.
तिला तेल वाटता येत नाही,
लाईक करा,
सांड्यान मला भीती वाटते
नसल्यावर
शेअर करा,
तिला.
कोण देईन तेल टाकून.
सबस्क्राईब लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय करा? हा, आम्ही लवकरच फेसबुकवर.
शिवानी तेल कमी वापरायचं हा, लय भसा भसा नाही तेल.
बरं ठीक आहे, तुमचं तेल टाकायचं जाऊ द्या.
हा
पण ते आता आम्ही फेसबुकवरती पण पेज उघडणार आहोत, तर तिकडे पण तुम्ही सपोर्ट करा आणि तिकडे पण पेजला फॉलो करा नक्कीच.
हा
थोडाफार काहीतरी सपोर्ट करसाल ही अपेक्षा ठेवतो. आणि व्हिडिओ तुम्हाला आता हे बघा ती खिचडी करतीये, खिचडी झाल्यानंतर खिचडी खाऊ आम्ही.
खिचडी झाल्यावर
आणि
काय माझ्यापाशीच खाऊन आणतो रे व्हिडिओ पुढं.
आपल्याला केव्हा जायचंय जत्रात?
मी जाईन सकाळी चार वाजता,
आपल्याला जत्रात केव्हा जायचंय मम्मी?
मला बघायची आहे.
सकाळी चार वाजता, सकाळी चार वाजता, सकाळी चार वाजता.
हां, इकडे इकडे जत्रात केव्हा बघायचं? सकाळी चार वाजता जायचंय.
हा आम्ही जाणार सकाळी चार वाजता.
मित्रांनो, आम्हाला सकाळी चार वाजता जत्रात जायचंय, चार वाजता तीन वाजता. आणि
सगळे जाते जालन्यामध्ये, सगळे रात्रभर जागे असते.
नवरात्रीच्या दिवसामध्ये दांडिया खेळतेत सगळे लेडीज, सगळे सगळे जाते ना.
तू नाही जात का दांडिया खेळायला? तुला येते खेळता?
हा, कशा खेळते.
कशी खेळते हे तुला माहिती का शिवानी? अं, एक एक वर्षी माहिती का तुला, पप्पा मम्मी हे सगळे इथं दांडिया खेळत होते.
हा, मम्मीला येते खेळता?
अं, लई गल्लीमध्ये पप्पा अध्यक्ष होते ना देवीच्या, देवी इथं बसायचे ना घराच्या बाजूला.
पप्पाला येते खेळता? पप्पाला येते खेळता?
हो,
हम्म.
अरे बा,
पप्पा मम्मी सगळे दांडे खेळत होते गल्लीमध्ये, जेवढे सगळे बाहेर निघायचे, सगळे
तुम्ही
ते नाही खेळत, त्याला जोडी नव्हती.
खेळायचे. नाही नाही मी खेळत होतो पण मला ते नाही जमत एवढ्या.
तुमची जोडी कुठे? तुमची जोडी कुठे?
माझी जोडी हाई पण माझा विषयच नाही, कारण मला ते मॅच होत नाही हाईट.
हा,
कारण एक तर काय होईल माहिती का, मग तोंडावर लागतं ना कोणाच तरी.
तोंडावर फटका, डोळे जाते.
तर चला आता हिला खिचडी करून देऊ. मम्मी तू बोल आता, चल तू खिचडी कर. नाही तू खिचडी करता करता ती खिचडी करता करता मित्रांनो काय होईल माहिती का, तेल मीठ नमक काहीतरी कमी जास्त होऊन जाईल, खिचडीचं पूर्ण वाट लागून जाईल.
तू इकून तिकून इकून तिकून माझ्याच मागे लागतोस. मला काही जेवायचं मला उपवास आहे.
आणि टी शर्ट कसं वाटतंय ना हे नक्की सांगा कमेंटमध्ये. मला माझ्या बहिणीने गिफ्ट दिलेलं टी शर्ट आहे.
ती माझी चॉईस आहे.
आणि आमची टी व्ही चालू झालेली आहे, बघू शकता.
आलं की
फायनली आमची टी व्ही चालू झालेली आहे. आणि आता टी व्हीचा रिमोट कुठे?
हम सबका प्रॉब्लम है ना?
रिमोट रे,
पर जिस वक्त वो कॉल या एस एम एस आए और कुछ गलत हो जाए।
टी व्ही सुरू झालेली आहे मित्रांनो. हे बघा टी व्हीचा आवाज कमी. तर मम्मी
टीव्ही बंद करत जा, घरामध्ये काही चालू कमी कमी वापरत जा, कारण लाईट बिल येते.
ओके, तर मी काहीतरी आता गिफ्ट मागवलेलं आहे शिवानीसाठी,
काय मागवलं तू? मला तर काही सांगितलं नाही.
मागवलेलं आहे. ते तुला दिसल दोन तीन दिवसामध्ये, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसल. तोपर्यंत व्हिडिओला कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सरप्राईज.
आणि काय करा एवढ्या जागेत मला इथं केसच नाही आला, काय करा सांगा,
<laughs> कांदा लाव ना ठेसून, खे ठेसून असा कांदा लावायचा डोक्याला.
काय करा काय नाही, लय पातळ झाले मित्रांनो, काय करा. हा येते का नाही?
मग ते करू करू तो केस गेले.
चला मित्रांनो भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night. आता टी व्ही चालू झालेली आहे, मी टी व्ही बघणार आहे. इथं तुम्हाला सबस्क्राईब दिसतंय, क्लिक करा, सबस्क्राईब करा.
तू लाईव्ह कधी येणार आहे तू?
लाईव्ह आपण येऊ अं, रविवारी आम्ही लाईव्ह येणार आहोत बरोबर अं, संध्याकाळी सातच्या दरम्यान, सात आठच्या दरम्यान मी लाईव्ह येणार आहे. तर सगळ्यांनी लाईव्हला जॉईन करायचं आणि कमेंट करायचं आणि सगळ्यांनी एकदम भरभरून प्रेम द्यायचं, समजलं? डी एस केला डी एस केला सपोर्ट करा असंच आणि असंच सपोर्ट करत राहा. भेटू आपण. आणि आता तुम्हाला सांगतो कंटिन्यू व्हिडिओ येत आहेत बरं का, कंटिन्यू व्हिडिओ यायला लागले कंटिन्यू, समजलं का?
बरं, मला कुठं?
समजलं? कंटिन्यू व्हिडिओ यायला लागलेत. चला आता भेटू आपण उद्या. Bye bye, good night.
Bye bye, शुभरात्री.
Good night कर ना. चला.